से मतलब आरती वारती और पूरा आलता वालता लगा के।
और दूल्हे का नाम नहीं लेते उधर?
ऐसा कुछ नहीं है।
नहीं लेते. फिर आपका नाम बताओ,
मेरा स्मृति
पूरा नाम बताओ.
स्मृति माथुर.
और बीच के किधर गए साहब?
नहीं, बीच के मतलब इधर साइड में लगाते हैं, हमारे यूपी में सिर्फ <laughs> नहीं लगाते.
इधर लगाओ ना, फिर सब लगाना पड़ता है इधर.
मिस्टर सौरभ राज चौधरी,
नहीं, ऐसा पूरा नाम बताओ आप.
मिस्टर सौरभ राज स्मृति माथुर, ऐसा चलेगा?
सौरभराज स्मृती माथुर. हे सौरभराज आले आले असू द्या. चला या इकडे. वहिनीसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्यात. हा, आता इकडे आपल्याला छान उखाणा ऐकायला मिळेल. नाही, माईक माझ्याकडेच राहू द्या, तुम्ही घरी घेऊन गेलो काय करायचे, उद्याची पंचायत. हा,
शिर्डीचे साई पंढरपूरचे विठ्ठल रखुमाई, शिर्डीचे साई पंढरपूरचे विठ्ठल रखुमाई, अभिजित रावांचं नाव घेते आसपाची आई.
वा, टाळ्या वाजवायच्यात वहिनीसाठी. एक कलर टीव्ही खाली बसवा ना, ज्याचे असेल ते घेऊन जा. आणि साहेबांना विनंती आहे, तुमचे असेल तर तिकडे सांभाळा ना आजच्या दिवस, नाही तर मग तुमचा कार्यक्रम घ्यावा लागेल, यांना तर खाली बसावं लागेल, तुमच्यासाठी घ्यावं लागेल मानाचं धोतर. हा वहिनी इकडनं या. हा बोला.
काय बोल?
चहा पिऊन येऊ का तोवर? नाव सांगायचंय आणि उखाणा घ्यायचा आहे.
हिमाली पर्वतावर बर्फाची सावली.
अहो माऊली, आधी नाव घ्या, नाव सांगा तुमचं, नंतर नाव घ्या. हा
स्वाती मदनराव तिजारे.
हा सांगा.
स्वाती मदनराव तिजारे.
स्वाती मदनराव तिजारे. हा पुढे.
हिमाली पर्वतावर बर्फाची सावली, मदनरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
वा वा वा, टाळ्या.
रुपाली शुभम कोळी.
माझं नाव बाळासाहेब सकारे डोईफोडे. पुढे. अगं बाई, नाही येतो का ना? आठवा आठवा.
केव्हाही कॉल केल्यानंतर पतिदेवांचा कॉल येतो व्यस्त. केव्हाही कॉल केल्यानंतर पतिदेवांचा कॉल येतो व्यस्त. मी पडली शुभमरावांच्या प्रेमामध्ये जबरदस्त.
वा वा वा, टाळ्या वाजवायच्यात. इकडे या, इकडे या. एक सल्ला देतो तुम्हाला, घरी गेल्यावर व्हॉट्सअप चेक करा, तुम्हाला समजेल व्यस्त काय येतंय ते. हा
आ, मुझे मराठी थोड़ी थोड़ी आती है.
हा, फिर मराठी में ही बोलो.
आ, माझं नाव देविका रुपेश देवांगन आहे.
उखाणा.
मग माझ्या मागं म्हणा. मैं सिखाता हूँ आपको, पण मराठी में सिखाता हूँ. इंग्रजीमध्ये
अंग्रेजीमध्ये
व्हाटला म्हणतात काय? इंग्रजीमध्ये व्हाटला म्हणतात काय? What what means what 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 means काय? इंग्रजीमध्ये व्हॉटला म्हणतात काय?
अंग्रेजीमध्ये वाटला म्हणतात काय?
आमच्या यांचं नाव घेते.
आमचा यांचा नाव घेते.
आवो माऊली त्यांचं नाव घ्या. आमच्या ह्यांचं नाव घेते.
आमचा यांचा अ, रुपेश नाव घेते.
आमच्या ह्यांचं नाव घेते.
आमचा रुपेश नाव घेते.
रस प्यायला ये म्हणलं माय. या इकडे टाळ्या वाजवायच्या वहिनींसाठी. या. हा माऊली, आपलं शुभ नाव?
माझं नाव उषा शांताराम ओवाळ.
पुढे.
हा, गणपती बाप्पांच्या फोटोला हार घालते वाकून, शांताराम रावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान.
वा वा वा, टाळ्या वाजवायच्यात वहिनींसाठी. या इकडनं. हा कार्यक्रम तुमच्यासाठीच आहे, तुमच्या मनोरंजनासाठी आहे, एन्जॉय करायचा आहे. फक्त आपलं मन मत मांडताना त्या ठिकाणी आपल्या स्वतःच्या जबाबदारीवरती मांडायचं आहे, कारण हे सगळे शूटिंग वगैरे होत असते, फेसबुकला इंस्टाग्रामला सगळीकडेचे व्हिडिओ व्हायरल होत असतात, एवढं लक्षात ठेवायचं. हां वहिनी, आपलं नाव सांगा.
माझं नाव अश्विनी सागर सावरकर. अं, चांदीची जोडवे पतीची खून, चांदीची जोडवे पतीची खून, सागररावांचं नाव घेते सावरकरांची सून.
वा वा वा, टाळ्या वाजवायच्या वहिनींसाठी. या इकडे. हा.
माझं नाव वैष्णवी शुभम देऊळकर. उखाणा. राव गेले पंढरीला, तिकडून आणल्या दोन पोथ्या. सासूबाई म्हणतात मला, ननदबाई म्हणतात मला, मी म्हणते मला मला. शुभमराव म्हणतात वैष्णवी कळत नाही का तुला, का जाऊ पुन्हा पंढरीला.
अरे वा वा वा, टाळ्या वाजवायच्या. त्या इकडनं. हा इकडे या, असं असं इकडे ना, त्यांना दिसलं पाहिजे. इकडे या असं. हा हा बोला वहिनी.
माझे नाव दीपाली रवी काळे.
महेंद्रच आहेत का? पुन्हा एकदा नाव सांगा. आमच्याकडे येऊन चहा घेऊन गेले म्हणते वहिनी. हा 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 बरोबर, इकडे इकडल्या फ्लॅटमध्ये. हा बरोबर. हा.
नाही आता खूप दिवस झाले त्याला. रात्री काय खाल्लंय ते आठवण आहे. हा,
शिवाजी महाराजांच्या फोटोला वंदन करते वाक
छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोला वंदन करते वाकून, रवी रावांचं नाव घेते, डोईफोडे भाऊजींचा मान राखून.
अरे वा वा वा, टाळ्या वाजवायच्या. या इकडनं या. जर राजे जन्माला आले नसते तर शेतकऱ्याच्या दारात गाय, प्रत्येकाच्या अंगणात तुळस कधी राहिली नसती. माता माऊलींचा आदर आणि त्यांच्या डोक्यावरती पदर आपला जो आहे तो फक्त राजांमुळे आहे. त्यामुळे का राजांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या.
माझे नाव पल्लवी नितीन इंगळे.
पल्लवी नितीन इंगळे. पुढे.
मी होती शेतात, नजर माझी तळ्यात, नितीन रावांसारखे रत्न पडले माझ्या गळ्यात.
वा वा वा, टाळ्या वाजवायच्या, खूप छान. हा वहिनी.
माझं नाव बबिता ज्ञानेश्वर कोकाटे. रायगडावर झाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म आणि ज्ञानेश्वर रावांसारखे पती मिळाले मला मिळावे मला सात जन्म.
अरे वा वा वा, टाळ्या वाजवायच्या. मंडळाचे सेक्रेटरी दिसतात आहे ना, तुम्हीच ना? वा वा वा. हा,
बेबीताई सुरेश शेंडे. हिरवे कंगन सौभाग्याचे चुडे, सुरेश रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांच्या पुढे.
एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. खेळ सुरू होण्याच्या आधी तिकडे वाजवायचे. पुढचा खेळ असा आहे, ज्या वहिनी या दोरीच्या वरून समोर उडी मारतील त्यांना डायरेक्ट फायनल मध्ये चान्स. कोण मारतंय? काळे वहिनी मारतायत का? वहिनी म्हणतात खाली ठेवून. बरं चला खाली ठेवून मारू. चला ठेवा खाली, ठेवा खाली. हा त्या त्या ठेवून खाली. हा या आई, या इकडं, इकडे या कोपऱ्यात अशा. हा चला जागा ठेवा. हा या पुढं पुढे या, दोरीजवळ यायचंय. या इकडे पुढं पुढे या. हा अंतर घ्या थोडस. ए बाळांनो शांत बसा, इथं काय चाललंय बघा ना, आज काय करताय तुम्ही? हा इकडे लक्ष द्यायचंय. हो युपी मॅडम इकडे लक्ष द्या. पुढं तळ्यात आहे, मागं मळ्यात आहे. मी तळ्यात म्हणलं का पुढे उडी मारायची तळ्यात, आणि मागे म्हणलं का मळ्यात. एकदा आपण ट्राय करू. दोन्ही पाय एकदाच उचलून टाकायचे ना. रेडी? तळ्यात, गुड, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. लक्षात आलंय सगळ्यांच्या? खेळ साधा सोपा सरळ आहे. शेवटच्या चार जणी उरतील त्यांना आपण फायनल मध्ये घेऊन जाणार आहोत. आता सगळ्यांनी लक्ष द्यायचंय कोण कोण चुकतंय. हा, चुकल्यानंतर परत चान्स नाही. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. थांबा. पहिला डाव गणपती, पहिला डाव गणपती बाप्पाला. गणपती बाप्पा मळ्यात जा. आता आता चुकल्यानंतर कोणालाही डबल चान्स नाही बरं का. हा मी पण तुमच्या सोबत इकडनं.
ए बाळा, तू इकडून नाही ना बसायला, इकडून नाही. हा ए जे शांत बसतील त्यांना चॉकलेट मिळणार आहे बरं का. आता यांचा खेळ झाल्याच्या नंतर शांत बसायचे फक्त. हा ओके रेडी. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. या वहिनी कशा करतात माहिती का? या कडेच्या लक्ष द्या. तुमने पुकारा मैं चली आई. दोन्ही पाय सोबत टाकायचे. रेडी? तळ्यात तळ्यात. चला कडाकडाने जायचंय. इकडनं इकडनं. चला आउट हो गए आप. वहिनी टाटा. आई बाई म्हणून मला आउट केलं ना, हसायला लागलं. ओके रेडी? मळ्यात सगळ्यांनी सोबत जायचं. तळ्यात मळ्यात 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 तळ्यात. आता इथं मला जागा द्या. आता मी ज्यांच्या शेजारी उभा आहे त्या वहिनी आउट होणार आहे बरं का. रेडी? मळ्यात मळ्यात. सारखा इकडं, सारखा इकडं, मला इथं जागा द्या. हा वहिनी तुमचं काय झालं लग्न?
दोन हजार एकवीस.
दोन हजार एकवीस दोन हजार वीस दोन हजार वीस म्हणजे पाच वर्ष झाले.
वीस.
आणि त्यांचं सोबतच झालं. Okay, love marriage arrange marriage?
Love with arrange
वा वा वा. मग काय प्रगती?
आहे ना.
चार वर्षाची मुलगा मुलगी?
मुलगा.
अरे वा वा वा. ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. वहिनीला विचारलं चार वर्षात काय, पाच वर्षात काय प्रगती? वहिनी म्हणते चार वर्षाचा मुलगा आहे. ठीक आहे, प्रगती झाली का? अहो बंगला, गाडी, घर दार, फ्लॅट बीट काय झालं की नाही पुण्यामध्ये? हे ही प्रगती सांगायची. त्यांच्या पुढील प्रगती खूप खूप वा. तुम्ही जाता का पोरं सांभाळायला? खूप खूप शुभेच्छा. चला रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. रेडी? मळ्यात. चला या इकडून या, इकडून या. हा सरका इकडे, सरका इकडे, सरका इकडे. हा तुमचं काय झालं माऊली लग्न?
दोन हजार सतरा साली
दोन हजार सतरा. आणि त्यांचं?
सोबतच झालं.
बर, love marriage arrange marriage?
Marriage.
बरं, कोण आलतं बघायला? तुम्ही तुमच्या घरचे गेलते का त्यांच्या घरचे आलते?
चालू होते.
बरं, मग काय म्हणले, पसंत
एक दीड महिना थांबले होते.
बर, मग तुम्ही होकार का का त्यांनी?
बघण्याचा कार्यक्रम परत झाला, मग दोघांचा होकार आल्यावर ठरवलं तो.
वा वा वा, रेडी. मळ्यात रेडी, मळ्यात ओके, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात. हा या आता इकडनं आता या हा थोडं पटपट घ्यायचं. हा हा वहिनी या इकडं. हा कुठं गेले साहेब? होते ना इथं? पश्चिम आहे का त्यांना? होय भाऊ, लक्ष द्या आता यांच्याकडं. हा आता आउट नाही होणार, त्या फायनलला जाणार आहेत. ओके रेडी, मळ्यात. ओके रेडी, मळ्यात रेडी, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात. कुणी?